मुख्यमंत्री होणार असं म्हटलं की भाजपा राहते बाजूला, काँग्रेसमधून कार्यक्रम सुरू होतो, अशी मिश्किल टिप्पणी काँग्रेसचे माजी मंत्री व आमदार विश्वजीत कदम यांनी व्यक्त केली. सांगलीच्या कडेगाव येथे आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी अनेक वक्त्यांनी आपल्या भाषणातून विश्वजीत मुख्यमंत्री भावी मुख्यमंत्री होतील असं मत व्यक्त केलं. याचाच धागा पकडत विश्वजीत कदम यांनी व्यासपीठावर उपस्थित असणारे सतेज उर्फ बंटी पाटील यांची क्षमा मागत आपण ज्येष्ठ असून आपला नंबर आधी आहे आणि आपल्या पाठीशी मी ठामपणे आहे आणि मुख्यमंत्री होणार म्हटलं की भाजप राहते बाजूला, काँग्रेसमधूनच कार्यक्रम सुरू होतो, अशी मिश्किल टिप्पणीही विश्वजीत कदम यांनी या कार्यक्रमात व्यक्त केली.
आप तुम्ही सिनियर आहात, मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, जाहीरपणे सांगतो, मला काही अडचण नाही. अरे तुम्ही मंडळी सगळ्यांना तुमचा प्रेम आहे, पण जेव्हा मुख्यमंत्री म्हणतात ते भाजप राहतं बाजूला, काँग्रेसमधूनच कार्यक्रम सुरू होतो. तुम्ही मंडळी जरा प्रेम सगळे समजू शकतो, पण ते खाजगीत प्रेम व्यक्त करा, असलं जाहीर केलं की सुरू कार्यक्रम. धन्यवाद.